नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव स्नेहा निवृत्ती वाघमोडे, कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथील चतुर्थ वर्षाची विद्यार्थिनी. आज मी तुमच्या जमिनीसाठी योग्य बियाणे कसे निवडावे या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. शेतीत जास्त उत्पादन आणि चांगल्या गुणवत्तेसाठी योग्य बियाणांची निवड करणे अत्यंत आवश्यक आहे. तर चला जाणून घेऊया बियाणे निवडताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्या. सर्वप्रथम जमिनीचा प्रकार आणि पोत. तुमच्या जमिनीचा प्रकार काळी माती, तांबडी माती, वालुकामय माती आहे का हे आधी ठरवा. प्रत्येक जमिनीसाठी वेगवेगळ्या पिकांची उत्पादकता वेगळी असते. जमिनीचे पी एच मूल्य तपासून त्यानुसार योग्य पीक निवडा. त्यानंतर आपण जाणून घेऊया बियाण्यांची गुणवत्ता आणि प्रमाणन. उत्तम उत्पादनासाठी सुधारित आणि स्थानिक बियाणे यामधून योग्य निवड करा. प्रमाणित बियाणे वापरणे फायदेशीर असते. रोगप्रतिकारक आणि उगमशक्ती जास्त असलेली बियाणे निवडा. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे शेतीचा उद्देश. आपल्या शेतीचा उद्देश काय आहे हे जाणून घेणे. स्वतःच्या वापरासाठी पीक घेत आहात की बाजार विक्रीसाठी हे आधी निश्चित करा. बाजारातील मागणी, दर आणि नफा याचा अभ्यास करून योग्य पिकांची निवड करा. त्यानंतर आपण जाणून घेऊया बियाण्यांची उगमशक्ती आणि पाणी व्यवस्थापन. बियाणे टाकण्यापूर्वी ती नवीन आहेत की नाही याची खात्री करा. ऐंशी टक्केपेक्षा जास्त उगवण क्षमता असलेली बियाणे निवडा. बियाणांसाठी योग्य पाणी आणि खत व्यवस्थापन करा. त्यानंतर योग्य बियाणे निवडीचे फायदे काय आहेत हे आपण समजून घेऊया. पीक उत्पादनात वाढ होते, त्याचबरोबर चांगल्या प्रतीचा माल मिळतो आणि रोगप्रतिकारक क्षमताही वाढते. जमिनीची सुपीकताही टिकून राहते. योग्य बियाणे निवडून तुम्ही तुमच्या शेतीत यश मिळवू शकता आणि चांगला नफाही कमवू शकता. आशा करते की ही माहिती तुम्हा सर्व शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल, त्याचबरोबर तुमच्या उत्पादनात वाढही होईल. धन्यवाद.